हाय फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. बघा मी काय करते. सो हे मूग आहेत आमच्या शेतातली आणि त्याला मी काल भिजवलं होतं आणि त्याला असे एवढे छान मोड आलेले आहेत. आता ते ना लेकरं असे खात नाहीत वगैरे. सो मग मी काय करते, आता ह्यांना मिक्सरमधून काढणार आहे. त्याच्यामध्ये असं भरपूर सारा अद्रक लसण टाकायचं आहे. बघा, भरपूर सारा अद्रक लसण, तिखट मीठ टाकून मस्त भज्यासारखं त्याला फ्राय करायचं. त्याला म्हणायचं मूगवडे. हे बघा, ह्याच्यात अद्रक लसण, जिरे आणि मूग, मोड आलेले मूग हे आपण छान असे मिक्सरमधून काढून घ्यायचे. हे बघा, हे असे हे थोडेसे असे जाड ठेवले तर त्याची अशी चव लागते की मूग लागतं असं तोंडाखाली. सो बघा करून, नक्की करून बघा. सो ह्याच्यात मी टाकते आता मीठ, तिखट मीठ, हळद, जिरेपूड वगैरे सगळंच टाकले. तुम्ही ह्याच्यात तिखटाच्या ऐवजी जर तुम्हाला मिरची टाकायची असेल, मी लेकरांमुळे नाही टाकत मिरची सहसा, कारण ते खात नाहीत मिरची, म्हणून मग मी हे टाकले आणि खूप सारी कोथिंबीर. सो हे असं झालेलं आहे. आता मी ह्याला मिक्स करून घेते छान. फायनल बॅटर हे असं झालेलं आहे. त्याच्यात थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ पण टाकू शकता, कढीचं पीठ टाकू शकता, पण मी टाकलं आहे गव्हाचं. थोडंसं खुसखुस होते गव्हाच्या पीठनी. इथं ठेवले तेल तापत होतोय, आता तेल गरम होते, मी टाकते. सो लेकरांसाठी काहीतरी healthy करत राहावं लागतं, कारण की ते असं खात नाहीत भाजी वगैरे मुगाची किंवा मग मुगाचे सातळ वगैरे असं फोडणी देऊन खात नाहीत. मग हे असं फ्राईड थोडंसं खातात, त्याच्यामुळे असं वेगवेगळं करावं लागतं. मग कसे झालेत मुगोडे?
छान छान.
शताक्षी कशासोबत खातीये सांग ना?
सॉस.
सॉस सोबत. तू भद्राक्ष? फेवरेट आहे दादाचा सॉस, खूपच आवडतो दादाला. छान झालेत ना मुगोडे?
अजून दे ना.
हो आणते, तळल्या चाललेत. मोड आलेले धान्य कधी पण healthyच असतात सगळ्यांसाठीच. सो सगळ्यांनी अवश्य नक्की करून बघा आणि खा आणि सांगा मुगवडे कसे झाले तुमचे पण. खूप छान healthy healthy असं संडे स्पेशल डिश आमची झालेली आहे. Okay, bye bye. आणखी एक रेसिपी मी बनवलेली मागच्या आठवड्यामध्ये, ज्याला तुम्ही बघताच आहात, नूडल्स बनवलेले लेकरांसाठी. एवढी काय healthy नाही म्हणता येणार, पण एक चेंज म्हणून आणि लेकरांना खूप जास्त चायनीज आवडतं, चायनीज म्हणून केलेली एक रेसिपी होती ही. पहा नक्की कशी झाली आहे ते, त्याच्यामध्ये काय काय मी टाकलं आहे. Easy but tasty. So हे एवढं सामग्री मी तयार ठेवलेली आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. शिमला, कांदा, फ्लावर, गाजर, अद्रक, लसूण, टोमॅटो हे सगळं टाकलेलं. आणि healthy असतं, लेकरांनी खात नाहीत असे आवडीने, म्हणून मग ह्याच्यात टाकलं की खातात. आणि त्यांना एक अट होती, जर तुम्हाला खायचं आहे तर हे सगळंच खावं लागणार, नुसते नूडल्स खायला जमणार नाहीत. हे अट घालून त्यांना मी बनवून दिलेलं, तेव्हा ते सगळं खातात. कधी कधी लेकरांच्या आवडीचं पण करावं, म्हणजे त्यांनाही इंटरेस्ट येतो खाण्यामध्ये. सो नूडल्स हे एवढे healthy नाही आहेत, मी म्हणजे तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही करा आणि खाऊ घाला लेकरांना नेहमीच, पण कधी कधी तुम्ही केलं तर ओके, म्हणजे टेस्ट बदल लेकरांना.
सो आम्ही त्याच्यामध्ये हा शेजवान हक्का नूडल्स, सुहाना हक्का नूडल्सचं जे पॅकेट आणलेलं ते टाकलेलं टेस्टसाठी. खूप टेस्टी झालेले, कलरवरनं कळेल.
सो यूट्यूब फॅमिली, या नूडल्स खायला. हो शताक्षी, एवढूशे नूडल्स पुरणार आहेत का यूट्यूब फॅमिलीला? हाय, बघा आम्ही बनवलेले नूडल्स रेडी झाले आणि ते कसे झाले ते शताक्षी सांगणार आहे. आधी आधी लहानांचा मान असते. ये शताक्षी, हां चल लवकर टेस्ट घे एक. अलीकडे ये ना, तू दिसतच नाही असं असं बसल्यावर.
हातावर चालणार होतं.
हां, जमलेत का मम्माला? सासूबाईंचं तिकडं काय चाललंय? सासूबाई, काय करायला तुम्ही?
एकदम छान.
शेंगा फोडायला सासूबाई आमचे.
एकदम छान.
कसे झाले?
खूप छान.
ऐका शताक्षीच्या तोंडून फीडबॅक. हां, सांग आता.
मस्त.
मस्त. बरं जाऊ द्या आता, खाऊ द्या तिला. आता भद्राक्षचा फीडबॅक. त्यांनी तर सॉस बघा केवढा टाकलाय.
पण इथं पण सॉस सांडला, आता तिला साफ करा.
तिथं पण खाली पण सॉस सांडलाय, त्याला साफ करावं लागतं मग. एक टेस्ट घे ना पटकन म्हणजे. दादा सांगतोय आता. हॉटेलमधल्यासारखे जमलेत का मम्माला तुमच्या?
त्याच्याहून छान.
त्याच्याहून छान. बापरे. हो, आवडीचं असल्यावर मग काय खूप भारी वाटतं है ना. चलो बाय, आता आम्ही खातो नूडल्स.